Audio Jungle. Audio Jungle.
सुश्री अलकाश्रीजी व सुश्री प्रियंका देवी यांच्या कार्यक्रमाचे आयोजन. कार्यक्रमांच्या नियोजनासंदर्भात पार पडली सद्भावना सेवा समितीची बैठक. सद्भावना सेवा समिती बुलढाणा यांच्या वतीने बुलढाणा शहरामध्ये सुश्री संत अलकाश्री यांच्या सुंदरकांड कार्यक्रमाचे तसेच सुश्री प्रियंकाजी यांच्या श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शहरातील श्रीराम जानकी मंगल कार्यालयात नुकतीच एक बैठक पार पडली. बुलढाणा शहरातील लहाने लेआउटमध्ये सहा फेब्रुवारीला सुश्री अलकाश्रीजी यांच्या सुंदरकांडचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी प्रथम पेठेतील श्रीराम मंदिरापासून शोभायात्रा काढून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे व त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात फेब्रुवारीपासून कथावाचक सुश्री प्रियंका देवी ह्या श्रीमद भागवत कथेचे वाचन करणार आहेत. पंधरा फेब्रुवारीला या भागवत कथेची सांगता होणार आहे. नियोजन बैठकीला बुलढाणा अर्बनचे संस्थापक राधेश्याम चांडक, सद्भावना सेवा समितीचे चंपालाल शर्मा, राजेश देशलहरा, प्राध्यापक पाठक सर, प्राध्यापक गोपालसिंग राजपूत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते व त्यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शनही केले.
दोन ठिकाणी समाज विभागला गेलेला आहे आणि हे सगळं निवडणुकीत दिसतंय, कारण की जगामध्ये एकंदर सगळ्या ठिकाणी जागतिक युद्धाची परिस्थिती आहे असं वाटते. कधी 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 जागतिक युद्ध भडकेल सांगता येत नाही. अशा वेळेस आम्ही आमचा समाज सुरक्षित राहायला पाहिजे, आमचं सनातन धर्म हा सुरक्षित राहायला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. विशेष करून महिला तर फार साथ देतात, सगळ्या मिरवणुकी असतील, हे असतील, कामं सगळे वाटून घेतात. यावेळेस आपण आता ज्या या ठिकाणी कथा ठेवली आहे, याही कथेला आपलं सगळ्यांचं या ठिकाणी मिळणारच आहे. या ठिकाणी आपण जे मला सांग सूचना केली की सगळ्यांना अयोध्येला घेऊन जावं, योगायोग असं का की त्या दिवशी मी चंपालालच्या कानामध्ये काय सांगत होतो की चंपालालजी अपने को स्पेशल ट्रेन लेके अयोध्या जाना है.